अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचा विषय मांडत आहे, तो म्हणजे शेतकऱ्याच्या झाडाची मालकी. जे पी एस प्रणालीद्वारे निश्चित करून गरजेच्या प्रसंगी झाड तोडण्याची परवानगी तात्काळ देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रात हजारो शेतकरी आपल्या शेतात झाडे लावत आहे. शासनही झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेसाठी कोट्यावधी रुपये खर्च करत आहे. परंतु जेव्हा शेतकरी अडचणीत असताना वादळ, पाऊस, विजेचा आघात यामुळे नुकसान झाल्यावर त्या झाडाचे तात्काळ कायदेशीर विक्री किंवा तोड करण्याचा विचार करतात, तेव्हा त्यांचा काटेकोर पर परवानगी प्रक्रियेमुळे प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागते. आज जे झाड शेतकऱ्यांनी लावले, संगोपन केले, वाढवले, ती झाडा त्या झाडाची मालकी सिद्ध करू शकत नाही, कारण झाडांची नोंद सातबाऱ्यावर नाही. ही अन्यायकारक बाब आहे. अध्यक्ष महोदय, या प्रणालीत प्रणालीतील समस्या आहे की शेतकऱ्याकडे झाडाची मालकी असली तरी सातबाऱ्यावर नोंद नसल्याने ते कायदे कायदे स्वतःच झाड तोडू शकत नाहीत. तलाठी व मंडळ अधिकारी झाडांची नोंद घेण्यास टाळाटाळ करतात, त्यामुळे नोंद प्रक्रिया ठप्प झालेली आहे. परिणामी दलाल व चोरट्यांमार्फत झाडाची विक्री केली जाते आणि शेतकऱ्याला मातीमोल भाव मिळतो. त्यामुळे शासनाचा शासनाचाही महसूल बुडतो आणि वन विभागाचे उद्दिष्टही या ठिकाणी पूर्ण होत नाही. अध्यक्ष महोदय, या यावर उपाययोजना म्हणून शासनाने प्रत्येक झाडाचे जे पी एस लोकेशन आधारित नोंदणीकृत रेकॉर्ड तयार करावे. शेतकऱ्यांना शेताच्या गट नकाशानुसार झाडाची नोंदणी व ॲपच्या ॲपच्या माध्यमातून करावी. ही प्रणाली वन विभागाच्या नियंत्रणात असावी. झाड नोंदणीसाठी तलाठ्यांची मंजुरीची अट शिथिल करावी किंवा रद्द करावी. सातबाऱ्यावर जे पी एस प्रणालीद्वारे झाडाचे स्वामित्व नोंद व्हावी आणि नैसर्गिक आपत्तीत वादळ, वीज, पाऊस उन्मळलेली झाडे तात्काळ तोडण्याची परवानगी वन विभागाच्या R F O R F O कार्यालयातून देण्यात यावी. जे पी एस नोंदणीमुळे मालकीची खात्री पटल्यावर प्रक्रिया त्वरित पूर्ण होऊ शकते.
रिप्लाय किती वाजता आहे?
जसे पीक विमा आहे तसेच फळझाडांचे विमा संरक्षण असावे.
रिप्लाय किती रिप्लाय रिप्लाय किती वाजता?
नैसर्गिक आपत्तीमुळे झाड नष्ट झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. झाड तोड परवानगी प्रक्रियेतील महसूल विभागाची भूमिका वगळावी. वृक्षारोपण ते झाड तोड हे संपूर्ण साखळी वन विभागाच्या कार्यक्षेत्रात असावी. अध्यक्ष महोदय, यामध्ये शासन शेतकरी दोघांचेही हित आहे, असे असे की शेतकऱ्याला योग्य बाजारभाव मिळेल, दलालीवर चोरट्या व्यवहारा व्यवहारांना आळा बसेल, शासनाला झाड तोड परवानगीतून अधिकृत महसूल प्राप्त होईल, वन विभागाच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता होईल. अध्यक्ष महोदय, मी मा मी आपल्याला शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करते की शासनाने वन विभागाच्या जे पी एस प्रणाली विकसित करून उपलब्ध करून द्यावी.
तिथं आहे का?
सातबाऱ्यावर झाडाची झाडाच्या नोंदणीसाठी तलाठी व मंडळ अधिकारी यांचा अधिकार काढून टाकावा.
तुम्ही सांगितलं. नियोजन कोणा रावल
त्याचनंतर
नियोजन कोणाकडे?
झाड व मालकी नोंद व परवानगी प्रक्रिया वन विभागाकडे पूर्णपणे सोपवावी व फळझाडांना विमा संरक्षण योजना लागू करावी. या सर्व गोष्टींचा गांभीर्याने दखल घेऊन धोरणात्मक निर्णय घ्यावा. धन्यवाद.